श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत gurupournima. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला gurupournima असे म्हटले जाते. या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण याच दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. gurupournima गुरु आणि शिष्य यांच्या पवित्र नात्याचा सन्मान करण्याचा दिवस आहे आणि म्हणून या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्यात येणारी gurupournima ही आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. या दिवशी गुरुजनांचे पूजन केल्याने ज्ञान आणि मार्गदर्शन मिळत असते. गुरुपौर्णिमेचा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. gurupournima हा धार्मिक दृष्टीने खूप मोठा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार गुरुपौर्णिमेला सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पैसा, धनसंपत्ती आणि घराची भरभराट होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच हा एक उपाय आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः बदल बघू शकतात. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी चालू होत्या, जी काही किरकिर चालू होती, जी काही भांडणे चालू होती, तर ती कुठेतरी कमी झालेली आहेत असे तुम्हाला दिसू लागेल. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की जेव्हा तुम्ही दुसऱ्या कुणाच्या घरी जातात, तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं, तिथे थांबावंसं वाटतं, परंतु तिथून आपल्या घरात आल्यानंतर आपली अचानक चिडचिड होऊ लागते, घरात थांबावंसं वाटत नाही, सारखं झोपून राहावंसं वाटतं, घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी आहे असे तुम्हाला सतत जाणवत असतं. ह्या ज्या काही गोष्टी तुमच्या घरामध्ये सुरू आहे तर ह्या कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसेल.
तुमच्यामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत, जे तुम्ही काही वाईट विचार करत आहेत, तर ते सुद्धा 100% कमी होतील. हा उपाय जर तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेला केला तर बघा तुमच्या घरामध्ये बरकत ही कायम राहील, तुम्हाला काम करण्याचा उत्साह वाटेल, तसेच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्या कुठेतरी कमी होतील. तुम्हाला भाग्याची साथ मिळेल, माता लक्ष्मीची तुम्हाला साथ मिळेल, देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहील. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रगतीचे मार्ग खुले होतील. आपल्या मुलांची, पतीची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडू लागतील. तुम्हाला चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील. तसेच जी काही रखडलेली कामे तुमच्या घरामध्ये आहे तर ती सुद्धा या उपायाने पूर्ण होतील. आता हा उपाय आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरतीच का करायचा आहे, कारण बघा आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ही येत असते आणि जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते तेव्हा सर्वस्वी ते आपल्यावरती असते. आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घ्यायची आहेत की नकारात्मक ऊर्जा आपल्याला घरामध्ये आणायची आहेत, आणि याच गोष्टींसाठी आपल्याला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टींमध्ये जर तुम्हाला बदल हवे असतील, तुमच्या घरातील वातावरण तुम्हाला हे अनुकूल आणि प्रसन्न करायचं असेल, लक्ष्मी स्थिर ठेवायची असतील तर तुम्हाला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ करायचं आहे. आता घर हे कसं स्वच्छ करायचं आहे तर पहा, तुमच्या घराची जी शेवटची रूम आहे तर तिथून तुम्हाला झाडू मारत, हा झाडू तुम्हाला मारत मारत तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत यायचं आहे. संपूर्ण कचरा तुम्हाला काढत काढत घराच्या मुख्य दरवाजापाशी यायचा आहे आणि तिथून तो कचरा तुम्हाला घरातून बाहेर काढायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये झाडू मारता, झाडून काढता, तेव्हा तुमच्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी, वाईट शक्ती ही तुमच्या घरातून बाहेर जाते. आणि फक्त गुरुपौर्णिमेलाच नाही तर शास्त्रानुसार जेव्हा आपण आपली घरं स्वच्छ करत असतो, घरामध्ये झाडू मारत असतो, तेव्हा नेहमी शेवटच्या रूमपासूनच घरं स्वच्छ करत प्रवेशद्वारापर्यंत यावा आणि तिथून तो कचरा बाहेर काढावा असं म्हटलं जातं. आणि म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने सर्वप्रथम तुमचं घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे.
घर स्वच्छ करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, स्नान करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा एखादा स्टीलचा तांब्या तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे उपाय करण्यापूर्वी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तूप असेल तर तूप घाला, नसेल तूप तर तेल घालायचं आहे. यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे, तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. बघा, इतर दिवशी तुम्ही लेपन नाही केलं तरी पण चालेल, परंतु महिन्यातून येणारी अमावस्या आणि पौर्णिमेला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करावं. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरापासून दूर राहते, अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत नाही. आणि म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, गंध तयार करायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला 3 स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वस्तिक काढायचं आहे आणि मधोमध तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने हे 3 स्वस्तिक जे आहेत तर तुम्हाला काढायचे आहेत. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरतीच अष्टलक्ष्मीचं प्रतीक देखील काढायचं आहे. मग तुम्ही हे मधोमध काढलं तरीही चालेल किंवा उजव्या डाव्या कोणत्याही साईडला तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढू शकता. आता हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक कसं काढायचं आहे तर पहा, तोच कुंकवाचा गंध तुम्हाला घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण कलश पूजत असतो, कलशावरती आपण जे 5 बोटं ओढत असतो, तर त्याच पद्धतीने तुम्हाला 8 बोटं जी आहेत तर ती ओढायची आहेत आणि ही ओढत असताना तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. एक बोट ओढल्यानंतरनं अधिलक्ष्मी, यानंतर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयलक्ष्मी असे तुम्हाला 8 नावं घेऊन ही अष्टलक्ष्मीची प्रतीक काढायची आहेत. ज्या प्रकारे स्क्रीनवरती मी जो फोटो तुम्हाला लावताना दिसलेला आहे तर त्या पद्धतीने तुम्हाला ही बोटं ओढून घ्यायची आहेत आणि अष्टलक्ष्मीचे तुम्हाला स्मरण करायचं आहे. जर गुरुपौर्णिमेला अष्टलक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, सुख, समृद्धी, आरोग्य, ज्ञान, यश आणि समृद्धी प्राप्ती होत असते. तर हे अष्टलक्ष्मीचे बोटं ओढताना सुद्धा तुम्हाला उंबरठ्यावरतीच ओढायचे आहेत. डाव्या, उजव्या किंवा तुम्ही मध्यभागी कुठेही तुम्ही ही बोटं जी आहेत तर ती ओढू शकता.
यानंतर तुम्हाला उंबरठ्याचं हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजन करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 तुळशीची पानं ठेवायची आहेत आणि त्याला गाठ मारून त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि ती तुमच्या मुख्य दरवाजावरती जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहेत तर चातुर्मास संपेपर्यंत तुम्हाला ही पोटली तिथे ठेवायची आहे. जर तुम्ही गुरुपौर्णिमेला अशी पोटली आपल्या प्रवेशद्वारावरती ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीच नकारात्मक ऊर्जा किंवा अलक्ष्मी, वाईट शक्ती ही प्रवेश करणार नाहीत, कारण तुळस ही संकट दूर करणारी मानली जाते आणि यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी ह्या येत नाही. त्याचबरोबर तुम्हाला एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे आणि यानंतर त्या स्वस्तिक खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र सुद्धा तुम्हाला त्या कुंकवाने लिहायचा आहे. त्या स्वस्तिकी सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची देखील पूजा करायची असते, कारण ज्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते, स्वतःहून त्या घरामध्ये ती येत असते. म्हणून एक कुंकवाने स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या गॅस शेगडीवरती सुद्धा काढा, त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. एक स्वस्तिक हे तुळशीपाशी सुद्धा आवर्जून काढा आणि एक स्वस्तिक हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये देखील काढायचं आहे. देवघराची जी मागची बाजू असते तर मागच्या साईडला तुम्हाला हे कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि जिथे जिथे तुम्ही स्वस्तिक काढलं आहे तर त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही आणि म्हणून आपल्याला अशा पद्धतीने हे पौर्णिमेला स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे प्रत्येकाने आपल्या मुलांकडून आपलं आणि आपल्या पतीचं औक्षण जे आहे तर ते आवर्जून करून घ्यायचं आहे, कारण आपल्या मुलांचे गुरु हे आई वडील असतात. आपण आपल्या मुलांना चांगला मार्ग दाखवत असतो, त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्या, त्यांची प्रगती व्हावी यासाठी आई वडील हे खूप प्रयत्न आणि कष्ट करत असतात आणि म्हणून नेहमी आपला आशीर्वाद आपल्या मुलांवरती असावा यासाठी मुलांकडून आई वडिलांचं औक्षण हे तुम्हाला आवर्जून करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत देखील करायचं आहे, कारण आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला व्रत करायला खूप महत्त्व आहे. जेव्हा या दिवशी स्त्रिया व्रत करतात तेव्हा त्या व्रताचं फळ तिच्या मुलांना भेटत असतं. त्या मुलांची उत्तम प्रगती होते. त्या मुलांच्या आरोग्यासंबंधित काही अडचणी असतील तर त्या देखील या व्रताने दूर होतात. आणि म्हणून असं म्हटलं जातं की प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आईने आवर्जून व्रत करावं, परंतु ते शक्य नसेल तर किमान आषाढ महिन्यातील पौर्णिमेला तरी हे व्रत तुम्ही आवर्जून करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.